नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे 50 अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, LED TV, washing machine यासह असंख्य बक्षीस.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
बेडग येथे दिवाळीच्या पहिल्याच दिवशी वसुबारसेच्या आदल्या रात्री देशी गायीची कसायाच्या तावडीतून हिंदुत्ववादी संघटनांनी मुक्तता केली. बेडग मंगसुळी रोडवर कर्नाटक पासिंग गाडी देशी गाय नेत असल्याची बातमी हिंदुत्ववादी संघटनांना लागली. त्यांनी लगेच धाव घेऊन गाडीचा पाठलाग करून गाडी थांबवली असता त्या गाडीमध्ये देशी गाय होती. या सर्व घटनेमध्ये गाडीतील चालक व अन्य एक व्यक्ती संधीचा फायदा घेऊन गाडी तिथेच सोडून पळ काढून गेले. मात्र देशी गायीची सुटका ही हिंदुत्ववादी संघटनेने वसुबारसेच्या दिवशी केली हे विशेष. यावेळी हिंदू एकता आंदोलन जिल्हाप्रमुख विष्णुपंत पाटील यांच्यासह श्री शिवप्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.